नमस्कार मंडळी, नुकताच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 पार पडला. पुरस्कार सोहळ्यात कोणाला कोणता पुरस्कार मिळाला हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर सर्वोत्कृष्ट अनुरूप जोडी हा पुरस्कार येड लागलं प्रेमाचं या मालिकेतील राया आणि मंजिरी या दोघांना देण्यात आला. तर सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी हा पुरस्कार मुरंबा मालिकेतील अक्षय आणि रमा या दोघांना देण्यात आला. तर सर्वोत्कृष्ट स्टायलिश जोडी नव्यानं दाखल झालेली अर्णव आणि ईश्वरी ही ठरली. तर स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 मधील सर्वोत्कृष्ट सून ठरली जानकी. तर सर्वोत्कृष्ट पत्नी ठरल्या प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ता आणि लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील कला. तर सर्वोत्कृष्ट पती ठरला घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील ऋषिकेश. तर या पुरस्कार सोहळ्यात महाराष्ट्राच्या सर्वोत्कृष्ट खलनायिका ठरल्या tharla tar mag मालिकेतील प्रिया आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील ऐश्वर्या. तर सर्वोत्कृष्ट सासू सासरे ठरले साधी माणसं मालिकेतील सुधाकर आणि निरूपा. तर सर्वोत्कृष्ट भावंड ठरले लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील पार्थ, जीवा, युग, काव्या, नंदिनी आणि आरुषी. यासोबतच या स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट मुलगी ठरले साधी माणसं मालिकेतील मीरा. तर सर्वोत्कृष्ट आई वडील ठरले आई आणि बाबा रिटायर होत आहे यामधील यशवंत हे बाबा तर आई शोभा. तर सर्वोत्कृष्ट नवीन सदस्य ठरले पुरुषांमध्ये तेजस तर स्त्रियांमध्ये नंदिनी. तर स्टार प्रवाहावरील सर्वोत्कृष्ट सदस्य हा पुरस्कार मिळवला अबोली या मालिकेतील अबोलीने. यासोबतच सर्वोत्कृष्ट परिवार पुरस्कार मिळाला लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेतील चांदेकर परिवाराला. तर महाराष्ट्राची महामालिका ठरण्याचा मान पुन्हा एकदा tharla tar mag या मालिकेला मिळाला आहे. यासोबतच विशेष मालिका पुरस्कार मिळालाय नव्यानं दाखल झालेली उदे ग अंबे या मालिकेला. तर अशा प्रकारे स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 पार पडला. तर तुम्हाला काय वाटतं, कोणत्या सदस्याला कोणता पुरस्कार मिळायला हवा होता हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.